पण महाराष्ट्राच्या राज्याची एक वेगळी ओळख भारतामध्ये आहे आणि आज त्याला कुठेतरी गालबोट लावल्यासारखं सगळीकडचे चर्चेतून आमच्या कानावर आहे. मग सामाजिक प्रश्न असतील, स्त्री भ्रूण हत्या असतील, आज हुंडाबळी असतील किंवा महाराष्ट्रामध्ये कितीही म्हणलं तरी इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत किंवा जी एस टी कलेक्शन नक्की किती झालेलं आहे याचा डेटा अजून बाहेरही आलेला नाही. आणि ज्या दुर्दैवाने ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप ह्या होत आहेत, मग भ्रष्टाचाराचे असतील, बेरोजगारीचे असतील, कॅश सापडतोय, त्यामुळे महाराष्ट्रातलं वातावरण मला विचाराल तर इतकं दूषित राजकीय वातावरण मी आज कधीही पाहिले नाही. आणि ते फक्त विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांमध्ये नाहीये, ते सत्ताधाऱ्यातल्या आपापल्याही कुडघोड्या सगळे काढत असतात. ते दुर्दैव आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात भरडला जातोय हा सर्वसामान्य मराठी माणूस, ज्यांनी विश्वासाच्या नात्याने यांना मतदान केलं आणि त्याच मराठी माणसाला आज न्याय मिळत नाही, हे दुर्दैव आहे.